नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कल्याण-कसारा-कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या दप्तर वाटप उपक्रमाने विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे उजळले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेठेचा पाडा, शहापूर तालुक्यातील शिरोळ येथे शनिवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक प्रेरणादायी आणि आनंददायी उपक्रम पार पडला. कल्याण-कसारा-कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना मोफत दप्तर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कसारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश गावित होते. त्यांच्या समवेत संघटनेचे अध्यक्ष श्री राजेश घनघाव, सचिव श्री श्याम उबाळे यांनी विद्यार्थ्यांना स्वहस्ते दप्तर वाटप केले. विद्यार्थ्यांसाठी सुरुची भोजनाची खास व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद दिसून आला. यावेळी पोलीस निरीक्षक गावित साहेबांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधत शिकण्याचे महत्त्व आणि आई वडिलांप्रती आदर यावर भर दिला. स्वतःच्या शिक्षण काळातील अडचणींचा उल्लेख करत त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे खजिनदार श्री विशाल जाधव यांनी केले. केंद्रप्रमुख श्री शशिकांत घायवट यांनी संघटनेच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाला सौ आरतीताई भोईर, रेखा आतर्दे, माजी संघटक आशा डिसोजा, स्थानिक प्रतिनिधी सौ माधुरी आयरे तसेच संघटनेचे पदाधिकारी श्री सुनील कुमार त्रिपाठी, अरुण जगताप, आकाश डोळस, आनंद ढोणे, सारिकाताई उबारे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र जगताप आणि श्री महेंद्र घारे यांनी उपस्थित पाहुण्यांचे आणि संघटनेचे मनपूर्वक आभार मानले. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
शाळेचा कार्यक्रम म्हटल्यावर मी त्यांना म्हटलं, मी येतो म्हटलं. सकाळी फक्त मी त्यांना सांगितलं की एकदा मला आठवण करून द्या, एवढं सांगितलं. सकाळी मला फक्त आठवण करा म्हटलं. त्या दृष्टीनं मी तयार होऊन ना लगेच आलो, पोलीस स्टेशनला बसलो, थोडंसं टपाले करून डायरेक्ट इकडे आलो. कारण शाळेत म्हटले की आम्ही याच ठिकाणाहून गेलेलो आहे. याच ठिकाणी म्हणजे मी तुम्हाला सांगायला हे सांगेल की मी पहिली ते चौथी पाच किलोमीटर पायी प्रवास करून शाळा केलेली आहे जिल्हा परिषद.
जिल्हा दोन म्हणजे शाळा करून तिथून शिक्षण, म्हणजे मी तुमच्यातलाच एक आहे असं समजायचं आणि तो आजपर्यंत इथपर्यंत आलो आहे. तर तुम्ही पण याच्यापेक्षा चांगलं होऊ शकता, मला हेच म्हणायचं आहे. आणि शाळेला मी आवर्जून यासाठी भेट देतो की आम्ही तुमच्यातलंच आहे, तुम्ही याच्यातनं थोडीफार कोणीतरी प्रेरणा घेऊन पुढे गेलं तरच हे आहे असं. तर त्यासाठी आम्ही मागे पण कसाऱ्यातल्या एक कोळी संघटना आहे, त्यांनी दांडला आणि उमरावणेला शाळेत दप्तर वाटपाचा कार्यक्रम केलेला, तिकडे पण आम्ही गेलो. पण शाळेत आम्ही असं पण आम्ही विजिट करत करायचं असतं, पण ते होत नाही. पण असं जर काय असलं तर आम्ही आमची ती ऑपॉर्च्युनिटी समजतो उलट की चला आज सध्या आहे, चला जाऊया शाळेत असं. तर तुम्हाला हेच म्हणावं लागेल, आता तुम्हाला अजून तुमच्या तुम्हाला अजून पुढे भरपूर जायचं आहे, पण तुम्ही तुमच्या मनात हे ठेवलं पाहिजे की मला पुढे काय बनायचं आहे. जर जसं तुम्हाला हे होत जाईल ना, किंवा तुमच्या सहवासात जो येतो, विद्यार्थ्यांचं कसं असतं, जो सहवासात येतो की आपल्याला तो मोठा वाटतो आणि त्याचं आपण अनुकरण करायचा प्रयत्न करत असतो. मी कोकणात याच्या आधी रत्नागिरीला होतो, तिथल्या लोकांची मेंटॅलिटी, मी शाळेत वगैरे जायचं, त्यांचं काय व्हायचं, मुंबईत मॅक्झिमम लोक कोकणातले असतात. मग मुंबईतला गणपतीला कोणतरी गावाकडे जातो आणि तो त्या वयातला तो मस्त आपलं बरमुडावर फिरतो, काहीतरी चॉकलेट खात किंवा अमुक करणार, गुटखा खात सगळं फिरतो, मग तो त्यांचा आयडल होऊन जातो. तो अरे तो याचं थोडस दोन चार पैसे असतात आणि गावात राहणार तो आपण याप्रमाणे राहतो, तर तो त्यांचा आयडल होऊन जातो. मग मी माझं मला म्हणायचं तेच आहे की तुम्ही तुमचा आयडल जर ठरवताना, म्हणजे तुमचं गोल ठरवताना, तुमच्या समोर प्रेरणास्थान ठरवताना चांगला आदर्श घेतला तर तुमचे ते मग प्रत्येक तिथल्या लोकांची मेंटॅलिटी दहावी बारावी झाली की कोणाला तरी म्हणणार आम्हाला पण जॉब बघा मुंबईमध्ये कुठेतरी, का तर मुंबईची ओढ असतो तिकडे. आणि त्याच्यामुळे शिक्षण एकदम चांगलं आहे, दहावी पर्यंत एवढं चांगलं शिक्षण आहे, कुठे कॉपीचा प्रकार नाही, कुठे काय नाही, खूपच चांगलं आहे म्हणजे इकडे आणि त्या, पण तरी त्याचा उपयोग होत नाही, कारण ते त्या दृष्टीने विचारच करत नाही. स्पर्धा परीक्षा म्हणा, इतर गोष्टीच्या आता इथे भरपूर हे असतात आणि तिथे ते बऱ्याच स्पर्धा परीक्षा ह्या होत व्हायच्या, पण त्या दृष्टीने कोण एमपीएससीचा युपीएससीचा याचा विचारच करत नाही. जो करतो तो जातो पुढे, पण ते तेवढंच आपण ध्येयच तेवढं टार्गेट ठेवलं ना तर ते आपण त्याकडे जाणारच नाही. असं आपण जायचंच फक्त उंबरमाळ्याला ठरवलं तर आपण कसाऱ्याला कधी जाणारच नाही. तुम्ही पुढे कसाऱ्याला जायचं, कसाऱ्यावरून मला मुंबईला गाठायचे आहे ते टार्गेट ठेवलं तेव्हा तुम्ही पुढे जाणार. तसं तुम्ही प्रत्येकाने काय काय व्हायचं आहे, आपल्याला मोठं साहेब बनायचं आहे असं गृहीत ठरवायचं. आणि हे कधी तुम्ही गृहीत ठरणार, तुमच्या त्यांचा सहवास लाभेल, त्यांच्याशी जेव्हा कुठे ते येईल कुठल्याही माध्यमात, तेव्हा तुमच्या आपल्या तारे ते मग काय करावं लागेल असं. तर तुम्हाला मी जास्त वेळ घेत नाही, तुमचा ऑलरेडी झालेला आहे. मुलांनो तुम्हाला एवढंच सांगतो की अभ्यास चांगला करायचा, सर जे शिकवतात, गुरुजी आपल्याला सांगतात, त्यांचं ऐकायचं. आई वडील जे जे सांगतात ते ऐकायचं. शाळेत ते कधी अबसेंटी राहायची नाही. हा, आणि तुम्हाला आता बेंच बसायला आहे. आमच्या शाळेत सुरुवातीला सारवायचं होतं, म्हणजे हा खाली बसायचं होतं, सारवायचं शनिवारी ते काम असायचं. आम्ही शेण आणून देणार आणि मुली वर सारवणार. हा, असं म्हणजे हे. त्याच्यानंतर आम्ही तिसरीला का चौथीला गेलो तेव्हा नंतर फरशा कोणीतरी दिल्या, मग ते फरशा बसल्या होत्या. पण याच्यात ह्या ह्याच्यात हे गेलेलं पाणी प्यायला अं, कुठे हँडपंप कुठेतरी असेल, विहीर असेल, तिथे जायचं. आता सगळ्या शाळेत मिळतात तुम्हाला, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही चांगलं शिक्षण घ्यायचं. आता पहिलीपासून सीबीएसई होते आणि एवढं सगळं हे करताय. आम्हाला पाचवीला गेल्याशिवाय एबीसीडी काही कळायची नाही. आता चांगलं आहे तर तुम्ही चांगलं शिका आणि चांगलं मोठं अधिकारी व्हा. प्रत्येकाने वेगवेगळ्या याच्यात चांगलं नाव कमवा. तुम्हाला तुमच्या भावी उज्ज्वल आयुष्याबद्दल शुभेच्छा देतो माझ आणि आज संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी रेल्वे संघटनेचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.